नमस्कार, Asha lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बनवूया चमचमीत असे मेथीचे पराठे. 2-3 दिवस टिकतात, तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा हे पराठे घेऊन जाऊ शकता. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे मेथीचे पराठे बनवलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर पराठे बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर मोठ्या भांड्यात 2.5 कप इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेतले. आता याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेऊया. तर पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने 2.5 चमचे इथे मी बेसन पीठ घेतले. बेसन पीठ खूप घालायचं नाही, मग ते चिकट होऊ शकतात. आता याच्यामध्ये मोठे 2 चमचे मी तीळ घालून घेतलेत, एक छोटा चमचा ओवा आणि एक छोटा चमचा इथे मी जिरे घालून घेतलेत. 1 चमचा कसुरी मेथी भाजून आणि ती बारीक करून घालून घेतली, म्हणजे खूप छान लागतात हे पराठे. आता याच्यामध्ये मोठे 2 चमचे लाल तिखट घालून घेतले आणि छोटा अर्धा चमचा याच्यामध्ये मी हळद पावडर घालून घेतली. लसूण, जिरे आणि हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलाय, तो देखील घालून घेतलेला आहे. चवीप्रमाणे आता याच्यामध्ये मीठ घालून घेऊया आणि मोठे 2 चमचे आता याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तर तेल खूप घालायचं नाही, 2 मोठे चमचे इथे मी तेल घालून घेतले, म्हणजे मऊसूत असे पराठे तयार होतात. आता या सर्व जिन्नस घालून घेतल्यानंतर छानपैकी एकत्र करून घेऊया. पराठे बनवायला खूप सोपे आहे आणि खायला खूप छान लागतात. 2-3 दिवस टिकतात आणि तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा हे घेऊन जाऊ शकता. तर खूप छान होतात, अगदी 10 मिनिटात हे पराठे बनवून तयार होतात. तर आता सर्व जिन्नस व्यवस्थित अशी एकत्र करून घेऊया. तर बघा एकत्र करून झालं की आता याच्यामध्ये आपल्याला मेथी घालून घ्यायची. तर मी एक जोडी मेथी स्वच्छ अशी निवडून घेतल्यानंतर धुवून घेतली आणि अशी कट करून घेतली. खूप मोठे मोठे पानं असतात तर अशा पद्धतीने कट करून घ्यायचे, खूप जास्त देठ घ्यायचे नाही. तर बघा ह्या पद्धतीने एक जोडी मी इथे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर चिरून घेतलेली आहे. आता सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया. तर बघा एकत्र करून झालंय. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी घालून घ्यायचंय आणि घट्टसर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. या पद्धतीने पराठे तुम्ही देखील नक्की बनवून बघा, खूप छान लागतात. गरम गरम सुद्धा खूप छान लागतात, चटणीसोबत, सॉससोबत किंवा आपण याच्यामध्ये तिखटसुद्धा घालून घेतले त्याच्यामुळे असे जरी खाल्ले तरी खूप छान लागतात. तर आता याच्यामध्ये मी थोडं थोडं करत पाणी घालून मस्त घट्टसर असं हे पीठ भिजवून घेतले बघा या पद्धतीने. आता आपण याचे पराठे बनवून घेऊया. तर आपण जेवढं चपाती बनवायला पीठ घेतो तेवढंच पीठ इथे मी घेतलेलं आहे. याच्यावरती आपण गव्हाचं कोरडं पीठ टाकून घेऊया आणि याचा पराठा लाटून घेऊया. तर खूप जाड नाही किंवा खूप पातळ नाही, मध्यम आकाराचा याचा पराठा बनवून घेऊया. तर कोरड्या गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला उंडा बुडवून घ्यायचा आणि लाटण्याने हलक्या हाताने हे लाटून घ्यायचे.
अशा पद्धतीने तुम्ही पराठे बनवून जर ठेवले तर 2-3 दिवस टिकतात, खराब होत नाही. आणि तुम्ही जर बाहेर कुठं प्रवासाला जाणार असाल तर अशा पद्धतीचे पराठे तुम्ही सोबतसुद्धा बनवून घेऊन जाऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी पातळ असा मध्यम आकाराचा एक पराठा लाटून घेतलेला आहे. खूप जाड ठेवायचा नाही किंवा खूप असा पातळ बनवायचा नाही. आता आपण हा भाजून घेऊया. तर तवा तापला की पराठा आपण आता भाजून घेऊया. एक बाजूने थोडासा भाजला की दुसऱ्या बाजूने आपण पलटी करून घेतलाय आणि आता याच्यावरती आपण तेल चोळून घेऊया. खूप खमंग खुसखुशीत असे हे पराठे तयार होतात. तर खूप सोप्या पद्धतीने झटपट तयार होतात, जास्त वेळही लागत नाही आणि खायला खूप छान लागतात. तर बघा, अशा पद्धतीने आपण आता दोन्ही साईडनी तेल चोळून घेतले आणि खमंग असा पराठा इथे मी भाजून घेतलाय. मस्त कलर आलेला आहे आणि खूप छान असा हा पराठा आपण भाजून घेतलेला आहे. तर दोन्ही साईडनी छानपैकी तेल लावून घ्यायचं आणि मस्त भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला पराठा बनवून इथे तयार झालेला आहे. आता ह्याच पद्धतीने आपण सर्व पराठे इथे बनवून घेऊया. तर दुसरा पराठा देखील मी ह्याच पद्धतीने लाटून घेतला आणि तो देखील आपण आता तेल लावून घेऊया दोन्ही साईडनी आणि तो देखील खमंग खुसखुशीत असा भाजून घेऊया. गॅस इथे मी फुल ठेवलेला आहे. फुल गॅसवरती छानपैकी पराठा पटकन भाजला जातो. तर बघा, दोन्ही साईडनी तेल लावून घ्यायचं आणि छानपैकी पराठा भाजून घ्यायचा आहे. तर छानपैकी असा खरपूस आपण हा पराठा भाजून घेतलेला आहे आणि मस्त असं तेल देखील लावून घेतलेलं आहे. आता हा पराठा देखील आपण काढून घेऊया. तर छानपैकी पराठा भाजून रेडी झाला आहे. ह्याच पद्धतीने सर्व पराठे आता इथे मी लाटून घेणार आहे आणि ह्याच पद्धतीने भाजून घेणार आहे. तर बघा, सर्व पराठे मी ह्याच पद्धतीने इथे बनवून घेतले. खूप छान असे पराठे आपले इथे तयार झालेले आहेत. तर तुम्ही सॉस बरोबर देखील खाऊ शकता किंवा मग चटणी बरोबर देखील खाऊ शकता. तर छानपैकी पराठे आपले इथे बनवून झालेले आहेत. तर ह्या पद्धतीने पराठे तुम्ही देखील नक्की बनवून बघा. बनवायला खूपच सोपे आहे, खायला खूप छान लागतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते नक्की क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर अशा पद्धतीने खमंग खुसखुशीत मेथीचे पराठे नक्की बनवून बघा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.